पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय. आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराच्या पायऱ्यांपर्यंत इंद्रायणीचं पाणी पोहोचलंय. मंदिरात जाण्यासाठी भक्तिसोपान पुलाचा वापर केला जातो. मात्र आजचा पावसाचा जोर एवढा आहे की या पुलाचं रेलिंग तुटून वाहून गेलं. त्यामुळे मंदिरात पोहोचण्यासाठी वारकरी पाण्यातून वाट काढून जात आहेत. पोलीस त्यांना मदत करतायत. याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. मिकी घई आपल्यासोबत आहे. मिकी, पावसाची आत्ताची काय परिस्थिती आहे, पुराची काय परिस्थिती आहे, काय अपडेट मिळत आहेत?
दीपक, जर बघितलं तर ज्या पालखी प्रस्थान म्हणजे अर्थात जर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज प्रस्थान ठेवते, सगळे भाविक या ठिकाणी पोहोचलेले आहेत, वारकरी एवढ्या मोठ्या संख्येने आहेत आणि आज सकाळपासून पावसाची बॅटिंग सुरू आहे, दमदार पाऊस सुरू आहे आणि त्यासाठी इंद्रायणी नदी आपल्याला सगळं काही सांगून जाते. आज इंद्रायणी नदी अक्षरशः दुथडी भरून वाहतीये. या इंद्रायणी नदीवर सगळेजण वारकरी स्नान करायला येतात, या ठिकाणी डुबकी लावतात आणि आतमध्ये दर्शनासाठी जातात. मात्र आज जर आपण बघितलं तर इंद्रायणी नदीच्या घाटावर कुणाला येऊ दिलं जात नाहीये. का तर हळूहळू इंद्रायणी नदीचं पात्र हे वाढत चाललेलं आहे. वाढत एवढं वाढत चाललंय की जे माऊलीची आजोळ आहे त्या आजोळांच्या पायऱ्यापर्यंत पाणी पोचलेलं आहे. आज ज्या ठिकाणी माऊलींची पादुका, माऊलींची पालखी मुक्कामी असते त्या तिथपर्यंत पाणी आलेलं आहे. आणि आपण समोर जे पूल आहे त्या पुलावर वारकऱ्यांची गर्दी किती आहे हे पाणी बघण्यासाठी, या पावसाचा आनंद आणि पालखीच्या दर्शनासाठी, माऊलींच्या दर्शनासाठी याच्यावरून अंदाज लावू शकतो. उत्साह कुठेही कमी झालेला नाहीये. मात्र इंद्रायणी नदी जर आपण बघितलं तर दुथडी भरून वाहतीये. एक वेगळा आज रूप इंद्रायणी नदीचा या ठिकाणी दिसतोय. समोर एक पूल आहे, ज्या पुलावरून वारकरी मंदिरात प्रवेश करत असतात, त्या पुलाचं रेलिंग देखील वाहून गेलेलं आहे. काही वेळापूर्वी एक जे वारकरी पाण्याचं जवळ येण्याचा प्रयत्न करत होता तो वाहून जात होता. NDRF ची टीम या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे, त्यांनी तातडीने त्याला वाचवलेलं आहे.
नक्कीच.
खरं तर पुण्यामध्ये खडकवासला धरणातून देखील.
त्यामुळे एकंदरीतच एक इंद्रायणीचं वेगळं रूप सध्या पाहायला मिळतंय. माऊलींची पालखी देखील प्रस्थान ठेवणार आहे. त्यामुळे आता काय नेमकं पुढे होतंय पाहणं महत्त्वाचं असेल. मिकी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.